आपण म्हणतो एकनाथ महाराज शांत होते, आपण तर काय पाहिलं नाही. पण या माणसाला पाहिलं, किती माणूस तापून आला तर गारच होतो. समोर काय हालचालच करते. हे संत लक्षण आहे. काही लोकांना नाही, आम्ही लय गुलाम होतो महाराज, फार शांत होतो. काही होत नाही. अजून मी तेवढंच गुलाम आहे म्हणा, मी नाही झालो थोडाफार बदल. आमची कीर्तन थोडीशी काळाची गरज आहे. गायक वादक कोणी सगळ्या मंडळीला धन्यवाद. आभार मानल्याशिवाय कोणी उठायचं नाही. विठोबा.
महाराज, एक शास्त्राचा नियम आहे, 10 वर्षापेक्षा एका व्यक्तीला समाज मानत नाही. ज्या अर्थी 31 वर्ष ही वाणी लोकमनावर अधिराज्य करते, त्याला हायट्रिकची हायट्रिक, खुबीची खुबी या महाराष्ट्राची कळली. वक्ते महाराजांना नाडी, म्हणून त्यांच्या कीर्तनाची सगळ्या देशातल्या लोकांना आहे गोडी. तुमच्यासाठी सगळी माणसं आहेत रडी, ही गोष्ट काय आहे थोडी. आणि तुमच्या अशा तरुणाच्या प्रबोधनाची हालत नाही इकडे तिकडे काळी, एवढी सद्भावना व्यक्त करतो. अधिक काही न बोलता या ठिकाणी जाधवर काका, पुजारी महाराज, सगळे मंडळीचं मी आभार मानतो. आणि आपल्याला विनंती, जेवण तयार आहे, सर्वांनी जेवायला बसायचंय. फक्त 20 मिनिट नियोजन करायला वेळ लागेल, म्हणून सर्वांनी शिस्त पाळावी. ज्यांना घरी जायचंय त्यांनी शिस्त.